बाय.
दादा दीदी नको, दीदी नको,
दादा नाही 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 दादा सोड सोड सोड.
हा तिला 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 सोड, ए तिला सोड, त्याला सोड.
दीदी दीदी
आता हिला घेऊन जा.
मी चालली.
गुडियाला गुडियाला
जा घेऊन.
तिला.
हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कालचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, खूप लेट केली आम्ही दिवाळी. ॲक्च्युली मी फटाके आणले नव्हते आणि ठाण्याला फटाके शिल्लक होते, मग ते रात्री आम्ही गेलतो तेव्हा ते वाजवले मग, कारण की स्वातीला घेऊन यायचं होतं संडेला. पण ॲक्च्युली प्रॉब्लेम झाला, मी सकाळी लवकर उठून आलो आहे भांडूपला, कारण की पूजेची ऑर्डर होती, तर ठाण्यावरूनच फुलं वगैरे घेतली सगळी आणि <clears throat> गहू पण होते आपले, मग तेही आता घेऊन झालेले आहे. आता परत निघालो आहे परत ठाण्याला जायला, संध्याकाळी परत रिटर्न येऊ. तिला पण आलं जे उद्या पो पोरांची शाळा सुरू होईल. डोळ्यात डोळे पण जाम चावतात, काय झालं काय माहिती, झोप नाही झाली रात्रभर, झोपच नाही, जागा चेंज झाली त्या ठाण्याला. दोनला उठतोय, तीनला उठतोय, चारला उठतोय, शेवटी सहाला उठलो आणि आलो, निघालो तिकडनं. आणि आता चला तर मग बघू पुढे काय काय आज होतंय ते. निघूया आता भांडूपवरून ठाण्याला जायला.
कालचा
चला आता मित्रांनो, जस्ट आलोय ठाण्यामध्ये आणि पोरं खेळलाय तर चोर चिट्टी,
नाही, काजू बदाम पिस्ता.
काजू बदाम पिस्ता.
आणि पिस्ता दाखवला हिच्यावर खेळायला.
नाही तो
हिच्या चिठ्ठ्या तुम्ही बघा.
हिचा आता नेहमी थोबाड वाकडाच असतो कधी पण, याच्यावरती जोक जास्त आहेत.
हा
सेकंड डे मला माहित होतं तेव्हा
पिस्ता हिने फिरवला पण.
मला नाही, बदाम बदाम फिरवला
हा सर्व कापतात ते कांदा बिंदा.
अरे बदाम मी फिरवला, मला वाटलं
मी फिरव मी मी बदाम पास केला.
तुझ्याकडे तू तुझी तुझी
हा, तू दिलास मला पहिले.
हे काजू बदाम जमा झाले की मला खायला द्या.
तुझी हिने तुला दिला ना बदाम, मग तो मीच फिरवलेला.
हा, मग मी पण हिला दिलेला बदाम.
हा.
मग हिचा एक बदाम हिच्याकडे आला.
मला मनुका पाहिजे होता.
ही बोल ना शीट, तेव्हा एक दोन बदाम आहे हिच्याकडे, तिसरा बदाम भेटला चौथा.
हे पण हे काय देताना जरा नीट देत जा आराध्या.
फोल्ड करा, फोल्ड करा.
चल ना, घाई नाही.
चला आज आमची मम्मी गेले रॅलीला, आज सगळा वहिनीवरती भार आहे जेवण बनवायचा. यात मटण शिजतंय. हा मटणीला पण उकळी आलेली आहे. कसली
चल, कोशिंबीरची सोय.
कोशिंबीरची सोय.
आहे, रेडी झालं.
ओ my God,
अरे हो, माझी भांडी ठेवा जरा.
चटण्या बिटण्या सगळे आणलेले आहेत वाटतं वडापावच्या.
वडापाव.
The next day, the next day, the next day.
ठाण्याचा ब्लॉगिंग होता तो काय कंटिन्यू नंतर करायला भेटलाच नाही, कारण की नंतर जेवलो आणि रात्री लगेच निघालो. सो, मी प्रांजलला घेऊन आलो आणि हर्षल आणि हे स्वाती ट्रेनने आले. तर दोन तीन दिवस काय ब्लॉग बनवलाच नाही. आज डायरेक्ट बुधवार आहे, बुधवारी ब्लॉग बनवत आहे. आणि आमची प्रिशा स्कूलमध्ये जाऊन आली ना, स्कूलमध्ये टीचरनी सांगितले नेल्स कापायला सांगितले, मग त्याच्यात आम्ही नेल्स कापतो. हा टीचर, दीदी टीचर बोलते, दीदी टीचर काय बोलली, नेल्स काप ना, नेल्स वाढलं तिचे. आता आमची प्रिशा बालवाडीत जाते. लाडू आणले ना दीदी? होय, नाही आणले? मग काय आणलं? हा काय आणलं? लका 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 आणलं का? हम्म, नका कापायची आपण, नका कापायची. चला नका कापूया, दे दे, मी कापतो, दे पटापट, दे दे, बोट दाखव. ठीक ठीक. चला प्रिशाचे नख कापून घेतो पटापट. हा चला आता मित्रांनो, प्रिशाचे आम्ही हाताचे कापून झालेले आहेत. आता कसले पायाचे नख कापायचे आहेत, है ना दीदी? कापू कापू कापू. हो हो आ आ अंगठ्यातच फक्त आहे ना. हा आपला हा बघू, हा फक्त अंगठ्यातच नख वाढलं, बाकी कुठलंच नाही. बाकी छोटे छोटे पाय, छोटे छोटे पाय आहेत ना आमच्या प्रिशाचे, छोटे छोटे पाय आहे, छोटे छोटे पाय. हा दीदी, छोटे छोटे पाय प्रिशाचे ना बबली. चला झाले, चला झाले, प्रिशाचे नख कापून झाले. आम्ही आता जस्ट जेवलो ना, बाव बाव खाल्ला, प्रिशाने काकडी खाल्ली, आता सर्दी होणार तिला ना. काकडी खाल्ली ना तू? नाही खाल्ली? खाल्ली, दोन दोन काकडी खाल्ली प्रिशानी, आम्हाला माहिती आहे, आम्ही बघितला.
चला, आमचं जेवण वगैरे झालंय. आता प्रिशाची मम्मी आणि पप्पा जेवायला गेलेत म्हणून ती इकडे आलेली आहे ना दीदी. मम्मी पप्पा जेवतायत ना? हा, मम्मी पप्पा तिचे जेवतायत म्हणून ती इकडे आले. आता ती जाईल नंतर झोपायला. आता दीड वाजायला आलेले आहेत ना. झोपशील ना? करशील ना गाई? गाई करायची हा. गुडगळ आहे ना तू? प्रिशा आमची गुडगळ आहे. गाई पण करते ती ना दीदी. मस्ती नाही करत ना तू? करते मस्ती? नाही करत ना? काय काय करते? हम्म काय काय करते? आणि हो, प्रिशाचा मामा आलता. मामा आलता ना मुरुडवरून, पण त्याचं काय ब्लॉगिंग केलंच नाही आम्ही, कारण की बिझी होतो मी खूप ना बबली. मामा काल गेला तिचा ना. तू गेलती मामाला सोडायला बसमध्ये? ते नाही टाका खाली, परत काढता नाही ना ते. चला काय चे तोंडात नाही घालायचं ते, शी असतं. तू एडी एडी आहे, तू एडी आहे नाही ना? तू गुडगल आहे ना?
Ninety-five percent charged.
Okay. <laughs> प्रिशाचा मामा गावाला गेला माहितीये का तुला? नाही नेली गावाला? हा, नाही नेली? काय बोलला मामा? मामा काय बोलला? काय बोलला मामा? असा बोलला मामा? काय बोलला तुला? हम्म कशी काय झोपते एडी सारखी? एडी आहे तू? हम्म अरे बा, मम्मीने काय दिलं आपल्याला? खाऊ खाऊ दिलं मम्मीनी ना. <laughs> खाते तू? खाते? बडी शॉप आहे ती, लहान मुलांना नसतं खायचं. माय बाईट दिलं असतं, खाल्लं असतं ना. माय बाईट खायचं असतं, ते नाही खायचं. नाही खायचं दीदी, चांगलं नसतं ते, चांगलं नसतं ते, चांगलं नसतं ते खायचं, नसतं चांगलं नसतं ते खायचं. लहान मुलांना खायचं नाही, नाही खायचं, नाही खायचं, नाही खायचं, नाही खायचं, नाही खायचं, नाही खायचं लहान पोरांनी. अरे अरे बाबांना मारते हा? येडी आहे तू, येडी आहे तू? नाही ना? नाही नाही बोल, नाही नाही तुझ्या बोल, नाही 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 बोल, नाही नाही चला आता मित्रांनो, संडे नंतर काय शूट करायला भेटलंच नाही, कारण खूप बिझी होतो मी. आणि आज थोडा वेळ भेटलाय प्रिशासोबत ना. प्रिशा आणि मी बसलो आता जेवण वगैरे करून. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा ना दीदी ना नाही, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बोल बोल दीदी, ओय बबली बोल, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा बाप्पाची, सबस्क्राईब करा, बोल, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. Bye bye. आता आम्ही घाई करतो, आज बुधवार आहे, संध्याकाळी हार बनवायचे आहेत, म्हणून ब्लॉगला इथेच एंड करतो. त्या दिवशी संडेचा पार्ट आहे आणि आज वेनसडेचा पार्ट आहे. ब्लॉगिंग करायला भेटतच नाही ना दीदी, कामात खूप बिझी आहे. काय मम पाहिजे? चला प्रिशा ताण लागले. Bye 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 कर, बाय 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 कर, बाय बाय.
चल रे पाहिजे.
जा ना प्रज्वला ना घेऊन जा, जाऊ दे दादाला, दादाला जाऊ दे, नको आपले दादा.
चल चल,
चल मी पण मी पण मी पण.
टाटा
बाय.
दादा.
दादा नाही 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 दादा नाही.
दीदी नको, दीदी नको,
सोड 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 सोड.
हा तिला तिला
दीदी दीदी
तू जा तू जा.
तिला सोड, ए तिला सोड, त्याला सोड. आता हिला घेऊन जा.
मी चालली.
चला बाय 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 बाय. गुडियाला गुडियाला
तिला हिला जाऊ, तिला काय नाही बोलत.
जा घेऊन.
तिला.
मी चालली. Bye bye
या या ये बस बस बस
bye bye
दीदी काय दादा तिला आहे, दीदी एवढी तिची आहे.
या. आता आता बस.
bye bye. काय नको दादा बिदा.
दादा
अगं ए तेजू, ए तेजू, तेजू झोपायला जात असेल ना तरी पण नाही, मी बोले आमच्या झोपून नाही.
हम्म. जा, जाऊन मम्मीच्या इथे बस तू.
दादा खाईत नाही.
जा जा मम्मीच्या इथे बस. जा जा मम्मीच्या इथे जाऊन बस ना.
हो घे, माहिती तो दादा आहे तो.
दादा आहे दादा. हे मारायला जसं पडतं इकडे. ए काय चाललंय? येतात, हात काढ, हात काढ, हात काढ.
चल तू पण चल, तू पण चल, तू पण चल. चल
तू पण चल.
दादा माझा आहे.
टाटा.
बाय.
हा टाटा टाटा टाटा.
जा तू, चल जा, चल तू काय कामाची नाही.